सर, नामांतराला तब्बल सतरा वर्ष संघर्ष करावा लागला, तर या याविषयी तुमचं काय म्हणणं?
मराठवाडा विद्यापीठाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिळालं. आज जवळपास एकतीस बत्तीस वर्ष झाले. दरवर्षी चौदा जानेवारीला औरंगाबादच्या विद्यापीठ गेटवर आणि महाराष्ट्रात ठिकठिकाणी नामांतर दिन मोठ्या थाटामाटाचा उत्साह साजरा केला जातो. विशेषतः औरंगाबादमध्ये जेव्हापासून नामांतर झालं, मराठवाडा विद्यापीठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ झालं, तेव्हापासून दरवर्षी मी इथे आपल्या हजारो भीमसैनिकांच्या सोबत इथे नामविस्ताराच्या नाम नामांतराच्या सोळा वर्षाच्या संघर्षामध्ये जे भीमसैनिक शहीद झाले त्यांचं पुण्यस्मरण करण्यासाठी, त्यांच्या त्यागाला, बलिदानाला, कुर्बानीला अभिवादन करण्यासाठी मी दरवर्षी नित्यनियमाने येत असतो. यावर्षी देखील नामांतर आंदोलनामध्ये जे भीमसैनिकांनी प्राणाचा दान, रक्ताचा मोल दिला, त्यांच्या त्यागाला, कुर्बानीला अभिवादन करण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे. आमच्या दलितांचं, आंबेडकरी समाजाचं दुर्दैव असं आहे, मागासवर्गीय दुर्दैव असं आहे, या देशामध्ये काही प्रिव्हिलेज क्लास आहे, त्यांना न मागता घर बसल्या सर्व काही मिळून जातं. आंदोलन न करता, काही न करता घर बसल्या सर्व मिळून जातं. पण साध्या माणुसकीच्या साध्या हक्कासाठी मात्र दलितांना, आदिवासींना प्राणपणाने संघर्ष करावा लागतो. देशामध्ये अनेक विद्यापीठं आहेत ज्यांची नावं सरकारने स्वतःच दिलेली आहेत, पण औरंगाबादच्या मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याचा प्रस्ताव सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला विधिमंडळामध्ये संमत झाला, सर्वसंमतीने. त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी सातत्याने सोळा वर्ष आंबेडकरी समाजाला, आमच्या बहुजन समाजाला प्राणपणाने झुंज द्यावी लागली, संघर्ष करावा लागला.
यावर असं दिसतं की त्या देशामध्ये प्रिव्हिलेज क्लास असा आहे, विशिष्ट वर्ग असा आहे की त्यांना न मागता त्यांच्या मागण्या पूर्ण होतात.
हं.
आणि मानवी हक्कासाठी संघर्ष करणारा आंबेडकरी समाज असेल, आमचा बहुजन समाज असेल, आमचा अल्पसंख्याक समाज असेल, त्यांना मात्र अनेक वर्ष संघर्ष करावा लागतो.
हं.
जेलमध्ये जावं लागतं, पोलिसांच्या लाठ्या खाव्या लागतात, अनेक प्रकारचे अन्याय अत्याचार सहन करावे लागतात.
हं.
पण आंबेडकरी समाज विशेषतः भीमा कोरेगावच्या शौर्याचा वारसा घेऊन
हं.
आपल्या जीवनाची वाटचाल प्रगतीच्या दिशेने, न्यायाच्या दिशेने आणि सत्याच्या दिशेने वाटचाल करणारी ही आंबेडकरी समाज आहे.
हं. हं.
आता आंबेडकरी समाज म्हणजे कोणता विशिष्ट जात नाही आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आणि सामाजिक न्याय
हं.
या तत्वावर ज्यांचा विश्वास आहे तो सर्व आंबेडकरी समाजाच्या छत्राखाली येतो.
हं.
तेव्हा ही जाणीव भीमा कोरेगावच्या आमच्या पूर्वजांच्या शौर्याचा वारसा घेऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या मंत्रांना उराशी बाळगून या महाराष्ट्रातील, या देशातील जनतेची वाटचाल सुरू आहे. आणि या युद्ध, या नामांतराचा युद्ध म्हणजे साधंसुधं युद्ध नव्हतं.
हं.
काही मिळवायचं नव्हतं, काही भौतिक प्राप्ती करायची नव्हती, कोणाला घर पाहिजे नव्हतं, काहीच पाहिजे नव्हतं, कोणाला जमिनी पाहिजे नव्हत्या.
हं. हं.
फक्त मराठवाडा विद्यापीठाला शासनाने एक मताने ठराव मंजूर केला, त्याची अंमलबजावणी करा, एवढाच.
हं.
म्हणजे कोणत्याही प्रकारचं भौतिक विकासाचा विचार न करता, कोणत्याही प्रकारच्या भौतिक विकासाच्या साधनांची मागणी न करता, म्हणजे भौतिक विकासाच्या ऐवजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा समतेचा विचार, माणुसकीचा विचार हा जास्त प्रभावी आहे, तो महत्त्वाचा आहे, मूलभूत आहे.
हं. हं. हं.
त्याच्याकरता कोणत्याही प्रकारची भौतिक मागणी न, भौतिक लाभाचा विचार न करता
हं.
महाराष्ट्रातील, देशातील लक्षावधी जनता या आंदोलनात सहभागी. हे या आंदोलनाचं वैशिष्ट्य आहे.
हं.
जमिनी कर जमीन मिळावी म्हणून सगळे मोर्चे काढतात, नोकरी मिळावी, बेरोजगारी दूर म्हणून लोक मोर्चे काढतात, महागाई कमी व्हावी म्हणून लोक मोर्चे, म्हणजे कोणत्या ना कोणत्या भौतिक लाभासाठी लोक मोर्चे काढतात.
हं. हो.
पण जगातील एकमात्र आश्चर्याचं उदाहरण असं आहे आंबेडकरी समाजाचं, कोणत्याही प्रकारच्या भौतिक लाभाची अपेक्षा न करता केवळ माणुसकीचा लढा, लोकशाहीच्या अस्तित्वाचा लढा, सामाजिक न्यायाचा लढा म्हणून आंबेडकरी जनता सोळा वर्षे लढत राहिली आणि शेवटी सरकारला नामांतर करण्यासाठी भाग पाडलं.
हं. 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 हं.
हा आमच्या आंबेडकरी जनतेचा, आमच्या बहुजन समाजाचा आणि ज्यांनी ज्यांनी या आंदोलनात सहभाग यशस्वी करण्यासाठी ज्यांचा सहभाग लागला त्या सर्वांचा मी मनापासून धन्यवाद देतो.
हं. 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 हं.
आणि अशाच प्रकारच्या लढाया सुरू राहतील. नामांतर झालं सर्व संपला भाग, लॉंग मार्च निघाला.
हं.
दीक्षाभूमीची माती आपल्या मस्तकाला लावून प्राध्यापक कवाडेच्या समोर हजारो भीमसैनिक पायी पायी चालत औरंगाबादपर्यंत आले.
सर ते
नामांतर झालं म्हणजे ला लॉंग मार्चचा लढा संपला अशातला भाग नाही.
बरोबर.
जोपर्यंत आता आमच्या देशामध्ये राजकीय लोकशाही प्रस्थापित झाली, जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेली सामाजिक लोकशाही आणि आर्थिक लोकशाही जोपर्यंत प्रस्थापित होत नाही तोपर्यंत भीम सैनिकांचा लॉंग मार्च सातत्याने सुरूच राहील, हा विश्वास आजच्या नामांतर दिनी व्यक्त करतो.
हं. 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 हं.
धन्यवाद.
सर ते सोमनाथ सूर्यवंशीला अद्यापर्यंत न्याय मिळाला नाही.
नाही, कसं आहे ते आंबेडकरी समाजाचं दलितांचं जे आंदोलन असतं
हं.
त्या देशातलं आणि महाराष्ट्रातलं पोलीस अत्यंत शत्रुत्वासाठी वागणूक देतात.
हं. हं.
जिथे गरज नाही तिथे लाठीहल्ला करणं, जिथे गरज नाही तिथे गोळीबार करणं आणि आंबेडकरी समाजाचं आंदोलन नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न पद्धतशीर केला जातो.
हं. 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 हं.
परभणी तेच घडलं, सोळा वर्षाच्या नामाचं आंदोलन तेच घडलं, पिलरच्या आंदोलनात तेच घडलं, खैरलांजीच्या आंदोलनात तेच घडलं.
हं. हो.
आलं का लक्षात?
हं.
म्हणजे आंबेडकरी समाजाची दलितांची आंदोलन कशी चिरडून टाकायची आणि पुन्हा आंदोलनाचे उभे राहू नये अशा प्रकारची भूमिका सरकार घेते आहे.
हं. देशमुख देशमुख हत्या प्रकरणाविषयी बरेच मोर्चे वगैरे निघाले, पण सोमनाथ सूर्यवंशी.
आणि म्हणून आता परभणीमध्ये जो प्रकार घडला,
हां. हं.
मी जाऊन आलो, चौदा तारखेला जाऊन आलो होतो आमच्या भीमसैनिकासोबत, गाठी भेटी घेतल्या, वस्त्यांना भेटी दिल्या, सोमनाथला देखील भेटलो आम्ही हॉस्पिटलमध्ये.
हं. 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 हं.
प्रश्न हा निर्माण होतो की हे सर्व सोमनाथ सूर्यवंशी हा संविधानाच्या रक्षणासाठी
हं. हं.
त्यांना बलिदान दिलं असं म्हणावं लागेल.
हं.
आणि अशा सोमनाथ सूर्यवंशीसारख्या एका बुद्धिवादी विद्यार्थ्याला
हं.
पोलिसांच्या मारहाणीमध्ये पोलीस कोठडीमध्ये मृत्यू होतो.
हं.
मी गेलो, आम्ही मागणी केली या संपूर्ण प्रकरणाची चौकशी, कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जी संविधानाची स्मारक होतं त्याची विटंबना ज्यांनी केली त्याच्या मागचे सूत्रधार कोण आहे ते तुम्ही शोधून काढा. त्याची एकाची हिंमत होऊ शकत नाही पाठबळ असल्याशिवाय. आणि जो काही परभणी शहरामध्ये दलितांच्या वस्त्यांमध्ये जी कॉम्बिंग ऑपरेशन करून घराघरात शिरून पोलिसांनी मारहाण केली, चौकशी झाली पाहिजे.
हो.
सरकार म्हणते कॉम्बिंग कॉम्बिंग ऑपरेशन झालंच नाही, आमच्याकडे क्लिप आहेत त्याच्या कॉम्बिंग ऑपरेशनच्या.
हं. हं.
सरकार म्हणते, मुख्यमंत्री म्हणतात की बा सोमनाथ सूर्यवंशीची निधन हे पोलीस कोठडीमध्ये पोलिसांचे अत्याचार झालेला आहे, तर त्याला आधीचा काहीतरी श्वासनाचा त्रास त्याच्यावर आहे.
हं. हं.
चुकीची माहिती.
हं.
म्हणजे आपल्या पापावर पांघरून घालण्यासाठी पोलीस विभाग अशी खोटी माहिती मुख्यमंत्र्यांना देतात आणि मुख्यमंत्र्याचा विश्वास ठेवून शहीद सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूबद्दल चुकीचं स्टेटमेंट करतात, ही बाब काही बरोबर नाही.
हं. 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 हं.
आमची मागणी अशी आहे की सोमनाथ सूर्यवंशीच्या या मृत्यूची पोलिसांनी केलेली हत्या, पोलिसांनी केलेला खून याची न्यायालयीन चौकशी शासनाने करावी आणि खरं काय ते देशापुढे आणावं अशा प्रकारची मागणी आहे.
हं. हं.
की मग ते नामांतर आंदोलन असो, खैरलांजी असो, परभणी असो, ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे आंदोलन होतात ते अत्यंत सर्व शक्तीनिशी शासन, जसं हिंदुस्थान पाकिस्तानचं युद्ध आहे का अशा पद्धतीनं वागते आमच्या समाजासमोर.
हं. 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 सर, ते आपला सरपंच देशमुख खून
आता ते आज या
बीडचं प्रकरणच.
बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगचं जे प्रकरण आहे हे देखील म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये जी गुंडगिरी, दादागिरी,
हं. हं.
भ्रष्टाचार, अनाचार, अत्याचार जे सुरू आहे ते अशा प्रकारचं.
हं.
तसंही माझ्या माहितीप्रमाणे बीड जिल्हा प्रचंड जातीयवादी जिल्हा आहे
हं.
आणि त्याच्यामध्ये मस्साजोगसारख्या एका गावामध्ये सरपंच संतोष देशमुखाची
हं. हं.
हत्या घडवून आणली जाते पद्धतशीरपणे.
हं.
त्यामध्ये जे कोणी सूत्रधार असतील त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, चौकशी झाली पाहिजे आणि जे खुनी असतील त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आमच्या पक्षाची मागणी आहे.
हं. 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 ठीक.
धन्यवाद. जय हिंद.